तर नमस्कार युट्यूब फॅमिली, तर आज आहे हनुमान जयंती आणि आम्ही चाललो आहे कुठं?
जयंती हनुमानच्या मंदिरात.
मारुतीच्या मंदिरात दर्शन घ्यायला. तर म्हणलं चला नारळ वगैरे फोडावा. हो, तुम्ही काय करताय मध्येच? तो कसं बघते त्या नुसतीच पॅन्ट घातली, ती काय शर्ट घातलाय, पॅन्ट घातली नाही काय नाही.
शर्ट
आणि म्हणलं जाऊन शनी दर्शन वगैरे घ्यावं, नारळ वगैरे फोडावा मारुतीला. आणि गणेश आहे तिकडं बाहेर खेळते आणि इकडे हे काय करतात तुमचं?
यावं माघारी.
अगं घाल तसं सापडते का नाही तुम्हाला पॅन्ट? फिरताय उगं तसंच.
आता थांब की जरा, माझी पॅन्ट कुठं आहे?
म्हणून म्हणलं पॅन्ट बी सापडत नाही बिचाऱ्याला. आणि सकाळी काय झालं, दिव्या म्हणली तू लय नाटकं करू नको, पप्पाला दुसरी मम्मी आहे हुडकं त्याला पप्पा म्हणले ना, तर तुझ्या पप्पाला घरातली कपाटातली पॅन्ट सापडना आणि दुसरी मम्मी कवा सापडायची? बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
घरातली पॅन्ट सापडना पप्पाला तुझ्या. ते बघ सतरा बाहेर येते तया नुसतं थोबाडाला नटाफटा केला जणू काय त्या यात्रेत पण बघायचं असले आणि खाली पॅन्ट नाही काय नाही, आणि अजून पावडर लावायला लागली तो. बास झालं का पावडर लावायची?
असू दे, काळ्या तोंडावर जरा गोर करतो.
गोर करतो आधी खाली घाला काय तरी, परत बसा गोर करत.
लागेल मला.
तर गणेश सगळा गणेश बोल रे, जरा लाईक कमेंट करत जावा म्हणा मला.
हाय मित्रांनो, तुम्ही आम्हाला लाईक बी करत नाही, कमेंट बी करत नाही.
व्हिडिओ बघताय, व्हिडिओ बंद होता लय दिवस झाला, आता दुसऱ्यांना चालू केलं तर
नुसत्या व्हिडिओ बघ.
जरा सपोर्ट करा.
लाईक करत जावा.
हा
सपोर्ट करा म्हणा, सपोर्ट करा,
तुमची एखाद्या लाईक ना आम्हाला तेवढाच भारी मस्त वाटतं. हा नाही झाले
हा
सपोर्ट करा मस्तपैकी. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा.
हात ना पॅन्ट घालत घालत सांगायचं चालू आहे, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
मित्रांनो, आपण व्हिडिओ परत चालू केले आहेत बरं का. असंच कॉमेडी व्हिडिओ असतात मस्तपैकी. तर असं तर असंच तुमचं प्रेम आमच्यावरती भरपूर राहू द्या, जेणेकरून आम्हाला असं उत्साह येईल काढायला.
मला लागलंच नाही, दीदीला लागलं डोक्याला. तर चला
तर आपल्या व्हिडिओला आता दोन चार दिवस झाले चालू केले आम्ही, प्रतिसाद एकदम भारी आहे. आमच्या दिव्याचा व्हिडिओ बी भारी चालतोय. तर चला आता आपण चालूय आज
मार.
मारुतीच्या मंदिरात
मारुतीच्या मंदिरात. तर सर्वात आधी तुम्हाला हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पण हा व्हिडिओ उद्या सकाळ सकाळ टाकणार आहे. आज हनुमान जयंती आहे हा, पण आम्ही उद्या सकाळपाली अपलोड करणार आहे. तर तुम्हाला हनुमान मंदिर धावतो, असं थोडं बाहेरचं हे वगैरे वगैरे थोडं थोडं धावतो. तर चला
तर चला,
चला बाय युट्यूब फॅमिली.
मणी, ए मणी, मणी, ही आमच्या घरातली मणी.
ते आमचं म्हणे
आमच्या घरचे ते मोठ्या सौ
पाचवा सहावा सदस्य
सहावा सदस्य.
सदस्य
बाहेर मोठ्या नाही काही, सहावा सदस्य आहे आमच्या घरातले.
बाहेर एक आहे, बाहेर एक मोत्या आहे.
आणि आम्ही हे
ही कोण आहे?
तर चला
काय विचारायचं असलं चल की आता उरकी उशीर झालाय म्हणते माझ्या माग.
चला की चला की कुठे विचारते ती केस इसकटली होती थोडी, ती नीट केली वा.
पावडर बिवडर लाव जरा, लयच काळ दिसते.
नको माझ ते नॅचरल कलर आहे, मला असाच आवडतोय. तुम्हाला आवडत नसला तर दुसरा बनवा जावा, जावा बनवा जावा जावा दुसरा करा जावा.
हा आमची देवा बरोबर कशी दिसते. ए उरक लाव पावडर, चल उशीर झालाय आपल्याला. तर चला
आता तुम्ही म्हणायला लागले म्हणून जाऊ.
गणेश चल चल गाडी गाडी काढ आपली बाहेर, चल गाडी बाहेर की चल.
चला
दिव्या ती मोटर उचलून आत ठेवा, चला आपली पाण्याची. तर ह्यांना आणले बघा फिरवायला मी आज. काय गणू कुठं आलाय,
ती फुगं बघतोय
मारुतीच्या मंदिरात,
काय बघतोय?
मारुतीच्या मंदिरात आम्ही मंदिर
हे काय रे, गरम आहे का?
गरम.
ही कैलास पावभाजी आपला ही मित्र आहे. अरे इकडं बघ की तिकडे खाली काय तोंड घालते.
हो आलं की इथं सुद्धा
कधी आपला पाणीपुरीवाला आहे, भारी आहे, मस्त असतं पाणीपुरी त्यापाशी. हा
पाणीवाल्याने असं म्हणलं कसं,
पाणी असावं नारळात, दुसरं काय नाही.
म्हणून म्हणले पाणी असलं असं म्हणा कसं काय, बरोबर आहे ना?
हा
अजून काय?
काय नाही बा. हो
फुटला नारळ बी उभाच फुटला की बाबा.
चला काढा. काय आतमध्ये
हे बाहुबली दिसतंय.
इथं पालखी आहे. बस आपल्या थोडा ज्योतिबा स्थळ आहे इथं. हा, चला चला, पाया पडायचं ना तुम्हाला? चला, पाया पडायचं ना, चला. चप्पल काढा, चप्पल काढा, पडा पाय. हो वर काय पटापटा. चला इकडे या, इकडे. हा. पाया बिया पड गेला का गणेश?
सकाळी एकदा.